राज्यात गाजत असलेलं प्रकरण जे आहे मसाजोग येथील प्रकरण आहे. या ठिकाणी संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आलेली होती. त्यानंतर याची राज्यामध्ये एकच खळबळ उडाली होती. या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या कुटुंबांचं सांत्वन करण्यासाठी अनेक राजकीय पुढारी असतील, मंत्री असतील, ते देखील या ठिकाणी भेट दिलेले आहे. आज आपल्यासोबत काही वारकरी मंडळी आहे, ते देखील santosh deshmukh यांच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी आलेले आहे. मला सांगा, आज तुम्ही सांत्वन करण्यासाठी आलात, काय सांगा?
घरी गेलो, त्यांना भेट घेतली, त्यांची आई मंडळी, मुलगा मुलगी. सांत्वन करण्यासारखं राहिलंच नाही पाहिजे. पूर्ण जसं आकाश कोसळावं अशा प्रकारचं संकट त्यांच्यावर आलं. पण त्याच्यातून काहीतरी सावरावं आणि आपलं एक शांतता मार्गानं त्यांना समज घालावी आणि थोडासा धीर द्यावा म्हणून त्यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे.
आणखीन काही मंडळी, विशेष म्हणजे ही जी वारकरी मंडळी आहे, काही बीड आणि काही धाराशिवची वारकरी मंडळी आहे. मला सांगा, आज तुम्ही कुटुंबाचं सांत्वन केलं, काय सांगा, काय चर्चा?
आम्ही वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून बीडमध्येच हा घटना घडली असं नाही, याचे प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटलेले आहेत. तेव्हा वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन करावं, त्यांना धीर द्यावा आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना कुठंतरी तुमच्याबरोबर आम्ही आहोत असं सांगावं, या उद्देशानं आम्ही या ठिकाणी आलो.
एकंदरीत या ठिकाणी वेगवेगळे राजकीय लोक देखील या ठिकाणी आलेले होते. उपमुख्यमंत्री देखील या ठिकाणी आलेले होते आणि शरद पवार देखील या ठिकाणी आलेले होते. मात्र सर्वांकडूनच सांगण्यात येतं की आम्ही या कुटुंबाला न्याय मिळवून देऊ. कसं पाहता त्यांच्या एकंदरीत या भेटीकडे?
नाही, आता राजकीय लोक येणार म्हणजे त्यांच्या त्यांच्या लेवलवर काय चालेल चालेल, परंतु मागणी मात्र आम्ही वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून हे करतोय की जो कोणी आरोपी असेल त्याला कठोरात कठोर शिक्षा म्हणजे त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे, तरच खरी त्यांच्या सरपंचाच्या जीवाला आत्म्याला शांती लाभेल असं आमचं म्हणणं आहे.
एकंदरीत तुम्ही आज भेट दिली, काय
काय नाही, खऱ्या अर्थाने जर बघितलं तर असणारा घरचा करता गेला. आता समजा मुलगा लहान आहे, छोटा आहे, मुलगी 12वीला आहे, घर असणारं उघडं झालंय. आणि कशासाठी बलिदान दिले तर समाजासाठी दिले. समाजासाठी म्हणजे सर्व जनतेसाठी, वैयक्तिक कुठला समाज जातीचा काही कुठला प्रश्न नाही. आणि समाजाचं हित करत असताना त्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला म्हणण्यापेक्षा असणार क्रूर पद्धतीने केला. आणि जर भविष्यात अशा जर अराजकता वृत्तीचे लोक वाढून द्यायचे नसतील, अराजकता होऊन द्यायची नसेल तर ह्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि वेळीच यांचा असणारा बंदोबस्त झाला पाहिजे. वारकरी संप्रदाय नेहमी असणारा अहिंसेचं समर्थन करतो, पण कुठंतरी जर समाजात शांतता राहावी असं वाटत असेल तर जे असणारे चुकीचे लोक आहेत, जे वाईट वृत्तीचे लोक आहेत, त्यांना वेळेत जर त्यांना असणारा बंदोबस्त झाला तरच हे होऊ शकतंय. नाहीतर मग इथून पुढे असणारं असं जर अराजकता जर राहिली तर मग असणारं जीवन जगणं कठीण होईल. म्हणून असणारं मुख्यमंत्री साहेबांपासून असणारी आमची विनंती वारकरी संप्रदायाची की त्यांनी लवकरात लवकर न्याय द्यावा, नाहीतर महाराष्ट्र पेटायला वेळ लागणार नाही.
सांगा? एकंदरीत ह्या घटनेला आज 15वा दिवस आहे. यातील टोटल 7 आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 3 आरोपी आजपर्यंत मोकाटच आहेत किंवा फरार आहेत.
ते असणाऱ्याचा शासकीय यंत्रणा आहे. नवीन SP आले, त्यांना असणारा पूर्ण फॉलोअप घ्यायला थोडासा वेळ लागेल आणि नंतर त्यांचं असणार पुढचं वाटचाल त्यांची ठरेल. आणि आमचे असणारी त्यांच्यावर विश्वास आहे की बिलकुल ते आम्हाला न्याय मिळवून देणार, त्याच्यामुळे त्याच्यात कुठला तास दुमत नाही.
एकंदरीत या संदर्भामध्ये एक आंदोलन देखील या ठिकाणी छेडलं जाणार आहे. एक 28 तारखेला आंदोलन असणार आहे. कशा स्वरूपाचं आंदोलन असणार आहे आणि तुम्ही कसं सहभागी होणार?
नाही, आणि आम्ही वारकरी संप्रदायाचे सगळे लोक शांततेप्रियच आंदोलन असणार आहे. फक्त आमचा असणारा हाच मुद्दा आहे की आम्हाला असणारा न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळाला पाहिजे म्हणजे जे आरोपी त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. वेळ प्रसंगी या सगळं वारकऱ्याला आंदोलन करावं लागलं, उपोषण करावं लागलं किंवा मंत्रालयापर्यंत जावं लागलं तरी आम्ही जायला असणार तयार आहोत.
एकंदरीत हे होते सगळे वारकरी मंडळी आणि त्यांनी असं सांगितलं की यातील जे आरोपी आहेत त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि विशेष म्हणजे उद्याच्या येणाऱ्या 28 तारखेला देखील आंदोलन होणार आहे. त्या आंदोलनामध्ये देखील अगदी शांततेमध्ये हे वारकरी संप्रदायातील जे आहेत हे सगळे वारकरी त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. रोहिदास हातागडे, Mumbai Tak, मस्साजोग, बीड.